आदरणीय व्यासपीठावर उपस्थित सर्वच कार्यकर्ते, आपल्या जिल्हा परिषद गटाचे आपले सर्वांचे लाडके शरदभाऊ मोठे पाटील, समोर असलेले सर्वांचं मी स्वागत आणि अभिनंदन करत आहे. आत्ताच प्रत्येकाने जसं सांगितलं भाऊंबद्दल, तसं मी पण माझा थोडासा एक अनुभव सांगते. आम्ही पाईट ग्रामपंचायतमध्ये ज्यावेळेला आम्ही ज्यावेळेस काम करत असताना आम्ही ज्यावेळेला भाऊंकडे एखाद्या कामाची मागणी केली तर भाऊंनी फक्त सांगायचं, कोणतं काम पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे, तुम्ही जरी ठराव जरी मागून दिला तरी चालेल, मी ते काम पटकन करून तुम्हाला देतो. अशा पद्धतीचं हे भाऊंचं काम असतं आणि अशा भाऊंच्या मागे सर्वांनी मनापासून उभं राहावं अशी मी मनापासून इच्छा व्यक्त करते. आणि भाऊंबरोबर आपल्या ताई धनश्रीताई आहेत, त्या पण खूप हुशार आणि त्यांना पण आवड आहे कामाची, तर त्यांनासुद्धा आपण प्रत्येकाने आपलं अमूल्य असं मत टाकून भरघोस मताने त्यांना विजयी करावं असं मी माझ्या मना म्हणजे मी व्यक्त माझं मन व्यक्त करते आहे. आणि सर्वांना एक मनापासून विनंती करते की आता आपण सर्वांनी प्रत्येकाने एक विचार करावा की प्रत्येकाने एक एक 10-10 5-5 जणांनी तरी आपण भाऊंना आणि ताईंना भरघोस मताने मतदान करायचं असं मनात विचार घेऊनच घरी जावं. एवढं बोलून मी माझे विचार थांबवते. धन्यवाद.